नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि फिरत असताना मी आता आलो आहे maan khatav या मतदारसंघामध्ये. खातवळ नावाचं एक गाव आहे आणि मुद्दाम मी आलेलो आहे एका म्हणजे काही dalit लोकांना भेटण्यासाठी आलेलो आहे. याचं कारण असं की rahul gandhi यांनी परदेशात एक वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यातला खरे खोटेपणा मी जाणून घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. ते आरक्षणासंदर्भात rahul gandhi बोलले होते, तर त्याच्यावर बराचसा काही जण असं म्हणतात की ते काही चुकीचं बोलले नाहीत आणि काही जण बोलतायत की त्यांनी आरक्षण विरोधी भूमिका मांडलेली आहे. तर त्या संदर्भात मी मागासवर्गीय अनुसूचित जातीच्या लोकांकडून भावना जाणून घेणार आहेत. सर, मला सांगा, तुमचं पहिलं नाव सांगा आणि राहुल गांधींचं जे वक्तव्य आहे त्या त्यातला खरे खोटेपणा तुम्ही सांगा.
माझं नाव माझं नाव सत्यवान आबाजी कांबळे,
बर.
खटाव तालुका, जिल्हा satara.
बर.
माझं गाव एका डोंगराच्या कुशीत लपलेलं गाव आहे की ज्या ठिकाणी
बर. हां
अनेक सुविधा च्यापासून वंचित असलेलं हे गाव.
हां बर.
या गावामध्ये आम्ही अनेक बेचाळीस चाळीस वर्षापासून माझ्यासारखा सामान्य शेतकरी जवळून राजकारण पाहतोय, समाजकारण पाहतोय आणि अनेक पक्षांच्या केलेल्या वल्लगना केलेल्या व वल्गना दिलेली वचनं किंवा दिलेल्या घोषणा केलेल्या त्याची केलेली अंमलबजावणी.
वल्गना.
काल परवा स्वातंत्र्याच्या लढ्यात ज्या काँग्रेस पक्षानं या देशासाठी योगदान दिलं त्या काँग्रेस पक्षाच्या एका नेत्याच्या विषयी नेत्यानं केलेलं जे वक्तव्य होतं ते या देशातल्या नागरिकांच्या संदर्भात या देशात समानता यावी, हरेक अठरा पगड जातींनी एकोपा राहावा, समानता राहावं, आर्थिक समानता असावी, ती वैचारिक असावी, अशा सगळ्या बाबीवर विचार करून या देशातल्या आरक्षणावर दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण हे या देशातले ज्यावेळा आर्थिक समानता निर्माण होईल त्यावेळी त्याच्यावर विचार केला जाईल. त्यांनी केलेलं हे वक्तव्य अतिशय बरोबर आहे की ज्या वेळेला सगळा समाज एकोप्यानं, मग त्यात रोटीबेटी व्यवहार असेल, आर्थिक व्यवहार असतील, अनेक व्यवहार असतील आणि ते व्यवहार जेव्हा समानतेनं वागतील, ह्या देशातला श्रीमंत आणि ह्या देशातला गरीब ज्यावेळेला बरोबर येतील त्यावेळेला ह्या आरक्षणाला हात घातला जाईल. अशा पद्धतीचे केलेले वक्तव्य अतिशय बरोबर आहे.
म्हणजे राहुल गांधींचं वक्तव्य चुकीचं काय नाही असं तुम्हाला वाटतं?
ज्यावेळी चुकीचं नसून भारतीय जनता पक्षाने कालच्या लोकसभेत झालेला पराभव आणि संविधानाविषयी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, अनेक प्रादेशिक पक्ष असतील किंवा राष्ट्रीय पक्ष असतील, त्या सगळ्या पक्षांनी उठाव करून भारतीय जनता पक्षाचं ढोंग लोकांच्या समोर आणलं आणि लोकसभेला फाडलं आणि महाराष्ट्रात एक नंबरचा काँग्रेस पक्ष बनला आणि त्या द्वेषापोटी या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे दोन टक्के लोक ज्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही तरीसुद्धा लोकांना अपेक्षित असतं, माहिती असावी. ह्या फणीव फडणवीस सरकारनं जे महाराष्ट्रात अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे त्याचा मी निषेध करतो आणि राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचं समर्थन करतो आणि भारतीय जनता पक्षाचा धिक्कार करतो.
अ, तुम्ही सांगा की राहुल गांधींचं वक्तव्य आहे ते आता जसं कांबळे साहेब बोलले की ते चुकीचं काय बोलले नाहीत. सगळ्या अ, सगळ्या जाती धर्म एका पातळीवर येतील, समान येतील, त्यावेळी आरक्षण रद्द केलं पाहिजे आणि आता तशी स्थिती नाही असं राहुल गांधी बोललेत. आणि मग असं असताना कोण असा अपप्रचार करतोय आणि त्यांचा काय हेतू असेल, तुम्हाला काय वाटतं?
कसं काय माहिती आहे का साहेब, हे मनुवादी प्रवृत्तीचे लोक, ह्यांना ह्या समाज हा समाज एकत्र आला पाहिजे, हा समाज आपल्या बरोबरीला यावा, हा दोन टक्के समाज बाकीच्या अठ्ठ्याण्णव टक्के समाजाला बरोबर घेण्याची भाषा करत नाही.
बर. हं. हं. हं.
कारण ही मनुची प्रवृत्ती ह्या ज्या भारतातून जाण्याचा प्रयत्न होत नाही. जोपर्यंत ही मनुवादी ह्यांच्या डोक्यातून जात नाही तोपर्यंत ह्यांना ह्यांच्याकडून ह्या अपेक्षा आपण धरू शकत नाही. जर समानता झाली तर ह्यांचं दुकान बंद करावं लागेल. फक्त ह्यांना राहुल गांधींनी आरक्षणावर बोललेला विषय झटलेला नसून समानता हा विषय ह्यांच्यासाठी ह्यांना लागलेला आहे, म्हणून ह्यांच्या बोडाला आग लागलेली आहे थोडक्यात. म्हणून राहुलजी गांधी जे बोलले की भारतात समानता आली पाहिजे, आणि समानता आली
अच्छा, म्हणजे राहुल गांधींनी समानतेची भाषा केली म्हणून म्हणून हे अ, छुप्या पद्धतीने हे करतात.
म्हणून हा म्हणजे समानतेची भाषा झाली म्हणून तर ह्यांना समानता नको आहे, कारण ह्यांची दुकानं बंद होतील उद्याच्याला. ह्यांची दुकानं बंद नाही झाली पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये राहुल गांधी सतत बोलतायत की लोकसंख्येची लोकसंख्या जनगणना जातवार झाली पाहिजे. जर जातवार जनगणना झाली तर आरक्षणाचा टक्का वाढला जाईल, मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, धनगर समाजाला आरक्षण दिलं जा द्यावं लागेल. पण हे आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवून हा एस सीचा मुद्दा ह्याने आता न उचलून धरलेला आहे. आणि आता तुम्ही बघा, आपले लोकप्रतिनिधी, आपल्या मान लोकप्रतिनिधी धनगर समाजावर चकार शब्द काढत नाहीत, मराठा समाजाचे एवढं आंदोलन चालले, अहो जाऊ शकत नाही ते.
हो, ते पंढरपूरला गेलेत का हो धनगर समाज आरक्षण?
हे जर jaykumar gore पंढरपूरला नाही होत, मराठा समाजाच्या आरक्षणावर विधानसभेत बोलू शकत नाही,
कोण, jaykumar gore? हा, मराठी मराठा समाजावर त्यांनी काय केलं?
आजपर्यंत कधीच काय बोलले नाहीत आणि बोलू शकत नाहीत, जर
म्हणजे राहुल गांधींच्या ह्याचं त्यांनी समर्थन किंवा विरोध काय केलंय का?
करू शकत नाही ते. पण छुप्या पद्धतीने हे बॅनर लावायला पैसे देतील, बॅनर लावतील, आंदोलन करायला पैसे देतील. एस सी समाजाच्या लोकांचे नसतील तिथं, दुसऱ्यांच्या हातात निळे झेंडे देतील आणि लोकांना उभं करतील.
बर.
हे jaykumar gore करू शकतात. खरं तर ज्या माणसांनी एस सी समाजाच्या जमिनी माणसं मृत असताना घेतल्या त्या माणसाकडून आमच्या समाजाला पाठराखण करावी अशी आमची अपेक्षा नाही.
हो. बर.
आणि आमचा समाज सुशिक्षित आहे, हा समाज यांच्या तुकड्यावर जगणारा नाही की ह्यांनी सांगितलं म्हणून आम्ही आंदोलन करू किंवा असं करू.
बर.
आम्हाला आरक्षण आहे, आमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही जोपर्यंत काँग्रेस आहे.
त्यांनी स- सगळ्या समाजात चमचे पाळलेत, तुमच्यातही चमचे असतील ना काय? म्हणजे ते स्वतः चमचे म्हणतात हं, म्हणून मी म्हणतोय.
शंभर टक्के आमच्यातले काही चमचे असणार, पण मी त्यांना चमचे म्हणणार नाहीत. कदाचित त्यांचं
नाही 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 ते jaykumar gore त्यांच्या कार्यकर्त्यांना चमचे म्हणतात.
ते त्यांचे स्वभावच आहे. त्यांच्याजवळ येतात ना, त्यांना यूज अँड थ्रो करायची सवय आहे. त्यांच्याजवळ येत आहेत, त्यांच्याजवळ जोपर्यंत आहे तोपर्यंत ते चम त्यांचे चांगले असतात.
त्यांना वाटत असेल ना.
त्यांच्याजवळून गेले की त्यांच्यासाठी ते चमचे झाले, असं त्यांचं पहिल्यापासून त्यांचं धोरण आहे.
बर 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 आपण मूळच्या विषयाकडे येऊया. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींचं जे वक्तव्य आहे ते चुकीचं आहे, बरोबर आहे, काय?
नाही, बरोबर आहे त्यांचं वक्तव्य. कसं आहे की ज्यावेळेस आर्थिक आणि सामाजिक समानता येईल त्यावेळेस आरक्षण रद्द झालं तर काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
प्रत्येकाचे एकमेकाचे व्यवहार होतील व्यवस्थित, सगळं चांगलंच होईल ना, सर्वांना समानता येईल.
हो. हो. बरोबर
त्या दृष्टिकोनातून त्यांनी तो विचार मांडला की बाबा हे असं झालं तर असं करू.
बरोबर बरोबर. म्हणजे राहुल गांधी बोलले की सगळ्यांची समानता यायला पाहिजे. जर ते मनुवादी जे बोलतायत त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या मुली दिल्या पाहिजेत दलितांना.
हा, बरोबर आहे ना, दिल्या पाहिजेत ना, झालं पाहिजे त्यावेळेस तर येईल ना समानता. बाबा तुमचे घ्या आमचे द्या, होईल परत पुढे मागं असं. अजून काय पाहिजे त्यांना?
साहेब, तुम्ही काय सांगाल की हे बीजेपीलाच अचानक पुळका का आला हे दलितां दलितांबद्दल, मागासवर्गीयांबद्दल? म्हणजे राहुल गांधींनी जे राहुल गांधींचं जे त्यांनी वक्तव्य केलं त्यानंतर अचानक असं त्यांना दलितांबद्दल प्रेम उफाळून आलंय, तर त्यांचं प्रेम किती खरं आहे खोटं आहे, तुम्हाला काय वाटतंय?
बीजेपीवाल्यांचा विषय कसा होतोय की तोंडावर तरी निवडणूक आली काही असे वक्तव्य करणं आणि विरोध पक्षाची बदनामी करणं एवढंच त्यांचं ध्येय आहे.
हो. बर. बर. बर.
ते आता राहुल गांधींनी शब्द केले काय झाले ते त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही आहे.
बर.
त्यांनी व्यवस्थित विचार करून शब्द वापरले, फक्त त्यांनी त्या शब्दाचा अर्थ गलत काढला आहे.
हो बरोबर.
अतिशय व्यवस्थित ते बोललेत, फक्त त्यांनी ज्या म्हणजे नजरेने त्यांनी बघायला पाहिजे होतं त्या वाक्याकडे, त्या नजरेने त्यांनी बघितलं, त्यांनी चुकीच्या नजरेने बघितलं.
हो. बर.
त्याच्यामुळे हा सगळा प्रसार माध्यमातून त्या वाक्याला थोडंसं विपरीत परिणाम.
हो. बरोबर. गोदी मीडियातून.
हां, ओके.
हो हो
नाही, jaykumar goreni हे अशा पद्धतीचं जर आंदोलन करण्याच्या जर भानगडीत पडले तर माझ्यासारखा तरुण हजारो भीमसैनिकांना आणि शिवसैनिकांना घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
हो.
आणि अशा आंदोलन
म्हणजे त्यांनी राहुल गांधींच्या विरोधात आंदोलन केलं तर तुम्ही राहुल गांधींच्या समर्थनात का?
समर्थन, राहुल गांधींच्या समर्थनासाठी ज्या राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षात पक्षात येऊन त्यांनी या तालुक्यात गृहप्रवेश म्हणतो ज्याला पक्षप्रवेश केला आणि ज्यांनी त्यात मोठे झाले, त्यांच्या बळावर झाले, त्यांच्या पक्षाच्या जीवावर, सत्तेच्या जीवावर झाले, त्या पक्षाला आणि सत्तेला सगळ्याला विसरून ते पक्षाला सोडून गेले.
हो.
त्याच पद्धतीनं कालच्या मराठा आंदोलन झालं, त्या मराठा आंदोलनात त्यांचा कुठेही सहभाग दिसला नाही. त्यांना ते सोडून दुसरं नेतृत्व चालत नाही, दुसरा कार्यकर्ता चालत आहे. जसं वानराच्या टोळीत एकच नर असतो आणि बाकी सगळ्या मादे असतात, तशा पद्धतीचं राजकारण jaykumar gore हे करत असतात.
कुणाचं? वानराजा टोळ वानराज टोळीत एकटाच.
वानराज एकटाच नर असतो आणि बाकीच्या सगळ्या मादे असल्यासारखं वावरतो. अशा पद्धतीचं राजकारण हे jaykumar gore यांच्याकडून झालेलं असतो. आमच्या mayaniमध्ये एका मृत मातंग समाजातल्या कार्यकर्त्याची जमीन हडप करून ती स्वतःचा वारल्यानंतर दस्तकाला अशा पद्धतीचे कोर्ट मॅटर ज्या गुन्हेगारावर, ज्या आरोपीवर एकोणीस आरोप आहेत पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनची तशी प- तुम्हाला यादी हवी असेल तर मी आत्ताही उपलब्ध करून अशा गुन्हेगाराला पुन्हा विधानसभेत जाऊ द्यायचं नाही असं मी दलित समाजाला आवाहन करतो आणि विनंती करतो. या पुढच्या काळात ज्या काँग्रेस पक्षानं अठरा पगड जातीला बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकात जसं अष्टपंत प्रधान मंडळ होतं अशा पद्धतीनं अठरा पगड जातीला न्याय देण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. त्या काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहण्याचं आवाहन करतो. राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी त्यांच्या पाठीशी राहावं अशी विनंती करतो. आणि.
धन्यवाद. आपण ऐकलं की rahul gandhi यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य चुकीचं नाही, तर उलट अ, मागासवर्गीय समाज त्या- त्यांच्या वक्तव्याचं समर्थन करतोय. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की rahul gandhi जे बोलले की ज्यावेळी सगळ्या जाती एका समान पातळीवर येतील त्याचवेळी आरक्षण अ, रद्द करता येईल, परंतु ती परिस्थिती आता आलेली नाही, असं जे वक्तव्य अ, rahul gandhi यांनी केलं आहे त्याच्या या वक्तव्याचं दलित समाजाने सुद्धा अ, समर्थन केलेलं आहे. आणि दलित समाजाचं सुद्धा म्हणणं असं आहे की सगळ्या जाती एका समान पातळीवर आल्या पाहिजेत आणि त्यासाठी हे जे राहुल गांधींच्या वक्तव्याचा जे अ, विरोध करतायत त्यांनी त्यांच्या मुलींची लग्न आमच्या समाजातील मुलांशी लावून द्यावीत, अशा पद्धतीचा रोटी बोट रोटी बेटी व्यवहार करावा, अशा पद्धतीचे सुद्धा अ, मिश्किल अ, टीका टिप्पणी या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.